संकेत क्रीडा प्रतिष्ठान 500 500.
जाधव.
प्रल्हाद जाधव यांच्यावर नवनाथ सावंत आणि तो खांडेकर दोघांना 500 आले घेऊन जावा.
सातारा अधिवेशनात दादा शेळकेचा पराक्रम झाला. सातारा अधिवेशन.
2022 सातारचं अधिवेशन गाजवणारा दादा शेळके आणि चालू वर्षीची
ग्रीको रोमनचा महाराष्ट्र केसरी शुभम शिदनाळे.
अशी कुस्ती चालू होते.
हो, हिंदू गर्जना पण केसरी किताबाचा मानकरी आहे शुभम शिदनाळे. दोन्ही पायाला निक्याप लावला. थार गाडीचा मानकरी यांना हिंदू गर्जना केसरीचा मानकरी ठरला.
यांच्याकडून 300 300 रुपये.
स्पर्धेची कुस्ती आणि मैदानी कुस्ती याच्यात थोडाफार फरक पडतो.
बरोबर.
तमाखसाचं टेक्निक, मारण्याचं टेक्निक याच्यामध्ये यंदा शिदनाळेनं पराक्रम केला. तिथं सिकंदर पैलवांना त्यांना गुणांवरती पराभूत केला. दादा शेळकेनं किरण भगतला सातारा अधिवेशनाला पराभूत केला आणि उत्तर भारत गाजवणारा हा दादा शेळके. या सीझनला सगळ्यात जास्त कुणाच्या कुस्त्या पडतात तर या दोघांचीच कुस्ती पडती. आता पण बारामतीला त्यांची कुस्ती अर्धा पाऊण तास झाली सुटली. आज पुन्हा इथं लागते. परवा मोशीमध्ये.
भगतला कितव्या फेरीत यांनी पाडला? पहिल्या.
पहिल्या फेरीमध्ये किरण भगतला खऱ्या अर्थानं पराभूत केलं दादा शेळकेनं.
भगतला बाहेर काढला.
काळी चड्डी परिधान केलेला आणि हा शुभम बाप्पू शिदनाळे. हिंदू गर्जना स्पर्धा झाली सागर दादा आणि त्यानंतर दादानं शुभम शिदनाळेला दोन तीन वेळा पराभूत केलं. त्या पराभवाचं उलट परवा दिवशी मोशीला या पुराणा बॅक थ्रो मारला आणि त्याच्यावर पराभूत केलं. त्याच्या दुसऱ्या दिवशी नागाच्या कुमठेला त्या दादा शेळकेला एकेरी पटकाला.
JS Gaikwad Patil यांच्या मनाला आनंद वाटून उत्कृष्ट कॉमेडीसाठी 1000चं बक्षीस आणि दादा शेळके किस्सा मारतोय. दादा शेळके, काका पवार, गोविंद तात्या पवार यांचा पट्टा, टेंबऱ्याचा पोरगा विजय झालेला आहे. 50-50. हा.
भेटले का पैसे?
Open to finish. हा, चला पुढची
रमेश काका कोत्रे.
खटक्या बोर जाग्या पलटी.
हा.
खटक्या बोर जाग्या पलटी.
श्री रमेश काका कोत्रे, ॲडव्होकेट सुरेश काका कोत्रे इनाम देण्यासाठी.
बरोबर. हे पहा, आता गणेश नानांनी सांगितलं, असा पैलवान होऊन गेला अतुल पाटील. स्पर्धेतही कुस्ती आणि मैदानी कुस्ती दोन्ही पैलवान तसे स्पर्धेतही तेवढीच कुस्ती करतात आणि मैदानी कुस्ती. एखाद्याला मैदानी येते कुस्ती, स्पर्धेत येत नाही. एखाद्याला स्पर्धेत येते, मैदानी येत नाही. दोन्हीकडे चालणं एवढं सोपं नाही. आणि गणेश नानाकडून या ठिकाणी दादा शेळके पैलवानला 1000 रुपयाचं बक्षीस गणेश नाना लोणकर यांनी दिलेलं आहे.
सिकंदर शेख आणि तेजा कुमार, हर्षद सदगीर आणि पृथ्वीराज पाटील आखाड्यावरती चला.
चला.
त्याच्या आधी आपल्याला सगळे पंचमंडळी सगळ्यांचा सत्कार उरकायचा आहे.
चालेल. सिकंदर शेख, तेजा कुमार, चला मैदानवरती या. NIS कुस्ती कोच, महाकाल कुस्ती संकुलनाचे वस्ताद पलार किरण मोरे सर, आपलं हार्दिक स्वागत आहे. सिकंदर शेख, तेजा कुमार.